Audio Jungle.
लेकिन खुलता दोनों तरफ से है, तो ये इधर से भी खुलता है। और देखो यहाँ क्या लिखा है शार्पनर, और यहाँ लिखा है इरेजर, तो ये इरेजर भी होते हैं, शार्पनर रखा होता है।
बघ किती वाजले तरी हे पोरग टीव्ही बघायला लागले बघा.
और इधर और इधर आप अपने पेन पेंसिल्स वगैरह रख सकते हो। और दूसरी तरफ इसको खोलेंगे तो
हा, काय आलं?
म्हटलं किती वाजले तरी हे पोरग टीव्ही बघते बघा.
यहाँ पर ना पूरा ही बड़ा स्पेस मिलेगा आपको खाली, तो इसमें तो जैसे स्केल वगैरह और जो
कोण पोरगा?
हे पोरग.
बड़ी बड़ी चीजें होती है ना वो आप इसमें रख सकते हो। सीजर भी आप इसके अंदर रख सकते हो।
हा बघा किती वाजले, हे बघा तुम्हाला दाखवते.
और इसके बाद यहाँ पर हमारे पास जंबो साइज का डायनासोर, और ये आपको टॉय लग रहा होगा।
12 वाजत आले. हे बघा
जी हाँ, दोस्तों आप टॉय की तरह भी खेल सकते हो इसके साथ, लेकिन ये एक जंबो पेंसिल शार्पनर है।
12 वाजले तरी याला झोप नाही आणि अभ्यास करायला नको आहे ना रे.
पेंसिल आपको इसके माउथ में डालनी है और फिर ये हैंडल 2-3 सेकंड घुमाना है और ये आपकी पेंसिल को बहुत ही अच्छे तरीके से शार्प कर देगा।
हा 12 वाजले तरी याला
और जो डस्ट रहेगा वो बाहर तो गिरेगा ही नहीं, क्योंकि ना सारा इसकी टेल में यहाँ पर कनेक्ट हो जाएगा, जिसको आप इस तरीके से निकाल के खाली कर देना बाद में डस्टबिन में।
झोप नाही. ए बोरा 12 वाजले तरी तुला झोप नाही. हा बघा आता रिमोट दिलाय, बघितलं. हा मग मुद्दामून टीव्ही बंद केली कारण की मी ब्लॉग काढते म्हणून, है ना. ए कार्ट्या, हा मुद्दामून दिली, मुद्दामून टीव्हीचा रिमोट त्यांनी मला मुद्दामून दिले कारण की टीचर ब्लॉग बघते ना, त्याच्यामुळे क्लासची पण आणि दोन्ही टीचर, त्याच्यामुळे गपचूप दिलेले.
जातो.
हा का भाई? हा आमचा तन्मय भाऊ बघा चाललाय, हे बघा घरी चाललाय तन्मय भाऊ. तन्मयला का माझ्याशिवाय करमत नाही ना तन्मय.
हा.
तन्मय झोपायला जातो कसं तरी घरी. का तन्मय
हा.
झोपायला जातो ना कसं तरी घरी?
हा.
इथंच असतो तन्मय आमच्याकडं. ठीक आहे चालेल, गुड नाईट. मग
मला इथं आलं का घरी जाणं होतं.
अरे खिडकी नाही हे झाली भाई, ते बघ जाता जाता तेवढी बंद करून जा बस. मंडळ आभारी बरं का आपलं. Thank you. Welcome welcome. चला गेला तन्मय. इथं बघा, इथं पण असा टाइमपास असतो. तुम्हाला नाईटची मी व्हिडिओ दाखवले नाही ना, म्हणजे की आम्ही संध्याकाळी काय करतो, तर हे असं आहे, असा टाइमपास असतो आमच्याकडे. हा इकडं पडला आता, मुद्दामून मला रिमोट दिला ह्यानी, कारण की कोणी बोलू नाही म्हणून, आहे ना रे. मुद्दामून दिला ना रिमोट मला. हा तोंडाला जेवण तसंच लावला आणि तसंच झोपला. एवढा आळशेल आहे ना हा पोरगा, लय आळशेल, लय आळशेलपणा, खूप लय आळशेलपणा.
अय दंडी दादू, कॅमेरा हातात आहे माझ्या. गार हवा येते आमच्याकडे बघा, कपडे उडतायत. थंडी थंडी हवा यायला लागली सकाळी सकाळी. थंडी थंडी हवा, थंडी थंडी हवा, थंडी थंडी हवा. सो गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर सकाळ झालेली आहे. तर सकाळी सकाळी मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, जी की मी तुम्हाला काल दाखवली नाही, तर तुम्हाला मी दाखवते. मी एक मिनटं, मी लाईट ऑन करते. हां, ही लाईट ऑन करते आणि मग दाखवते. हे बघा, याचं दातं घासणं चालू आहे. सकाळ झाली, याची दातं घासणं चालू आहे याच्या अलीकडे.
नाही निघत आहे.
आह!
काल काल
लागली सुई, <laughs> सुई लागली, सुई लागली इकडे.
कसे?
ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवत होती हा ब्लाऊज आणि सीन काय आला माहिती आहे का, ह्या ब्लाऊजला मी ना पिना टोचून ठेवले आहेत. म्हणजे मी उलटं आणि सरळ समजत नाही ना ह्या ब्लाऊजमध्ये, त्याच्यामुळे. आणि मी अचानक उचलायला गेली तुम्हाला दाखवायला, तर मला तो ब्लाऊजचं म्हणजे हे लागलं. ब्लाऊज म्हणजे <clears throat> माझंवालंच आहे ते कापड, मी कधीच आणून ठेवलेलं घरामध्ये शायनिंगचं, तर मी म्हटलं कधी ना कधी उपयोगी मला येईल, त्याच्यामुळे मी आणून ठेवलेलं. तर मी फायनली काल त्याचं कटिंग केलं आणि ॲक्च्युली मला याचा घागऱ्यावरती ब्लाऊज शिवायचं होतं. तर बघू शकता पाठीमागचा असा बंद गळा मी त्याचा काल शिवला आहे. हे बघा, कमेंट करून सांगा मला कसं शिवला आहे मी गळा. अजून पुढचं बाकी आहे. ही लेस मी लावलेली आहे हाताने, कसं वाटतो नक्की मला सांगा. तर हा इकडे ब्लाऊज कट करून ठेवलेला, मी पूर्ण रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवेल मी हा ब्लाऊज कसा झाला आहे तो. तर बाकीचे कामं आता आपण आपले आवरून घेऊयात. मॉर्निंग झालेली आहे आपली, चाय पिऊन झाले. जा ना दाता घासणं जा, याला रोज सकाळी सांगावं लागतं दाता घास, दाता घास, दाता घास. तर दातं घास, दातं घास सांगावं लागतं. <clears throat> सकाळ सकाळी घसा बसतो माझा. तर हे मी काल करत बसलेले होते, म्हटलं काय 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 करू, काय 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 करू, काय करू म्हटलं, तर मग मी हे केलंय. मी अजून सेम असंच कापड आणणार आहे, म्हणजे कपडा आणणार आहे आणि घागरा शिवणार आहे, खालचा स्कर्ट शिवणार आहे मी याचा. पण मी आधी हे वरचं शिवून बघते ब्लाऊज कसं होतं काय होतं. पूर्ण ब्लाऊज जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की मी कसं शिवलं म्हणून. आणि मला Instagram ला मेसेज येतात, ए दादू त्याला पिणं लागल्यात बघा, बसला त्याच्यावरती, टोचला ना, टोचलं ना, टोचलं. हे बघा, सगळं उधळून ठेवले त्याने. ब्लाऊज मी असं इथे टक्सवाला ब्लाऊज शिवणार आहे, थोडे डिझाईन करणार आहे त्याला पण. तर दादू पिना, ते त्याला पिन आहे तर हात लावू नको.
तिथं पिन आहे.
हां, पिन आहे बघ, मी पिन टोचून ठेवलेली आहे. ते उलटं आणि सुलटं कळत नाही म्हणून, उलटं सुलटं कळत नाही ना त्यास ना, त्यास ना मुळे आमले पिना टोची ठेवणं पडतंस. ज्या ब्लाऊज शिवाना काम करतस त्यासले समजत जाशील. पैसे दाखवतोय बघा मला. त्या पप्पा गेले बाहेर काम बघायला. सो पूर्ण ब्लाऊज जेव्हा रेडी होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच.
पैसे पैसे पैसे.
तर बघत राहा तुम्ही ब्लॉग, तोपर्यंत आपण करूयात आता बाकीचे कामं. मॉर्निंग झालेली आहे तेव्हा याचा टाइमपास कसा चाललेला आहे. हा हा असाच टाइमपास करतो स्कूलला जाईपर्यंत, याचा असाच टाइमपास असतो, बाकी काही नाही, असाच टाइमपास असतो. आणि मग जायच्या वेळेस त्याचा पप्पाचा आला का आवरणार आहे, आवरणार आहे, आवरणार आहे, आवरणार आहे करून करून त्यांचा अख्खा दिवस निघून जातो. तरी हा काय आवरत नाही.
आवडतं.
काय जायचं बघा स्वतःच्या हाताने खातो.
आता यो आहे ना, यो का खायला लागला तुला हे तरी कळालं का आता?
का?
शाळेमध्ये तो खिचडी खातोय ना म्हणून तो खातोय, हे लक्षात घे. त्याला टीचरनी बसवलंय खायला.
शाळेमध्ये खिचडी नाही खातो, डाळ भात खातो.
अरे खिचडी असती.
डाळ भात असतो.
तुला माहित का मला माहिती?
मला माहिती.
तू गेलती का शाळेत बघायला?
हा,
ना ना.
मला माहितीये खिचडी नाही खात, डाळ भात असतो.
खिचडी होतो.
आहे ना दादू?
ए खिचडी आहे, खिचडी.
आता बोल, आता बोल पुढं.
खिचडी आहे, डाळ भात नसतो.
खिचडी दाबत असतो, खिचडी दाबत आहे.
पण तुला वरण देतात ना, वरण आता खातोय तसं वरण देतात ना. आणि मग तू काय म्हणतो खिचडी असती? खिचडी असते का?
हो.
अरे खिचडी असती रे बाबा.
त्याच्या स्कूलला आज सुट्टी दिली होती, मी पण मेसेज चेक नाही केला. प्रोजेक्टचं दाखवणार होते स्कूलमध्ये. काल माझा भाऊ घ्यायला गेलेला, हे कुठतरी लांब कामाला गेलेले मुळे दादाला पण लक्षात नाही राहिलं सांगायला.
आवर ना दादू.
दादाला पण लक्षात नाही राहिलं सांगायला.
मी चारू का माझ्या हाताने?
हे असे नाटके
नको
मग खा पटापट.
असतात. तुम्ही लोक बोलतात ना, तुम्ही त्याला हाताने का चारतात, तो बघा बघा असं खातो, खाली बघा. ठीक आहे, सांडून करूनच शिकतं माणूस, पण तो कोणत्या हाताने खातो ते पण बघा. त्या बघा दाखवतो तुम्हाला.
नाही आता या चालतो.
उलटा त्या हाताने चम्मच पकडला, तुला त्या हाता या हाताने तुला चम्मच पण पकडता येणार नाही.
नाही ये ये.
नाही येणार, नाही येणार. हे बघा मुद्दाम आता दुसऱ्या हाताने खातोय. त्या त्या त्याला चम्मच पण नाही पकडता येत त्या हाताने. त्याचा सगळा जो हात आहे तो हा आहे, डावकर हात आहे सम्राटचा.
डावकर आहे सम्राट, डावकर.
दोघांचा चाल पण चालतो, दोघांचा चाल चालतो. हे
दोघं हाताने खातो. चारा त्याला, तो असा टाइमपास करणार.
अरे तो म्हणतो माझ्या हाताने खातो, खाऊ दे ना. तू पण कशी त्याला सवय नाही लावून देते. खाऊ दे त्याला, खाऊ दे.
आ काय?
खाऊ दे त्याला त्याच्या हाताने.
खाऊ देऊ.
बाबा, एवढे लोक मला एवढे खायचे.
नाही, कसा टाइमपास
त्याच्यात अजून डाळ टाकन मी आणि चारेल तुला.
झालं.
डाळ टाकन अजून.
असा टाइमपास करतो हा. असं खाण्याच्या बाबतीत पण सगळ्या याच्यामध्ये आळस. मगाशी कशासोबत, घुशीसोबत खेळत होता मगाशी. त्याच्या आतूनही फोन केलाय, बोलतो घुशीसोबत खेळतोय आणि मग तो माझ्यासोबत खेळायला कोण नाही. <laughs> काय रे, घुशीसोबत खेळत होता? आ आतू काय बोलत होती? घुशीसोबत खेळत होता. अरे खा ना, टाइमपास करतोय. असं खाणं यायचं.
मम्मी बोलतोय तो.
मी बोलतोय पण तू टाइमपास करतोय ना. हाय.
त्याच्यात थोडीशी टाकतो जरा.
हम्म?
नाही. पाटा पण बिलकुल नाही.
मग खा पटकन.
का बोलतोय? काय?
मी पाटा पण नाही खात. खाती
काय करायचंय?
मग पाटा नाही.
तू हा डाळ भात खा, मग मी तुला मोठी गाडी आणतो.
मला एवढं भात.
नाही, सगळं खा, मग मोठी गाडी आणतो तुला.
मोठी गाडी पाहिजे का?
हो.
हम्म? झोपलाय बघा तन्मय, तो झोपलाय. तन्मय कसा झोपलाय. दुपारी थोडी झोप काढली तर थोडंसं फ्रेश वाटतंय. तन्मयची पण झोप नाही झाली. आम्ही हे ब्लॉग बघत होतो आमचा आमचा ब्लॉग बघता बघता झोप लागून गेली तन्मयला पण आणि मला पण. तन्मय तसाच झोपून गेला. तर थंडी वाजायला लागली आता, संध्याकाळ झाली तर खूप म्हणजे खूप थंडी. तुम्ही कुठल्या गावावरून ब्लॉग बघताय मला नक्की सांगा आणि तुमच्या इकडे किती टेम्परेचर आहे मला ते पण सांगा की कमेंट करून. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.